श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघा हे सिम्बा आणि स्वीटी दोन खुर्च्या धरल्यात आणि दोन्ही खुर्च्यांवरती आरामात झोपलेले आहेत. सुखी जीवन आहे ह्यांचं, किती मस्त आहे ना बघा, किती आरामात खुर्च्यांवरती झोपलेले आहेत. एकदम मस्त निरागस मुके प्राणी असतात, खरंच खूप सुंदर. चला आता कढई तापायला ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. मेथीची भाजी करणार आहे, त्याच्यासाठी कधी कधी आपण काय करतो, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकतो, तर कधीतरी असं कच्च्या शेंगदाण्यांची करून बघा, छान लागते, नक्कीच तुम्हाला आवडेल. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे आणि मग मस्त असं तेलामध्ये आता परतलंय. आणि हे थोडंसं आहे ना, तुम्हाला सांगते, असंच मीठ टाकून परतल्याच्या नंतर थोडंसं काढून घ्यायचं आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर खायचं, इतकं सुंदर लागतं ना, खूप भारी लागतं. आणि त्याच्यामध्ये मस्त अशी स्वच्छ धुवून मेथी टाकलेली आहे, हिरवीगार एकदम मस्त छान अशी मेथीची भाजी होते. ज्वारीची भाकरी करणार आहे, मेथीची भाजी आणि भाकरी मस्त लागते. एनी टाईम पालेभाज्या कधीही खा, छानच लागतात. आणि पालेभाज्या मला तरी वाटते सगळ्यांनाच खूप आवडत असतील, मला तर खूप आवडतात आणि सगळ्याच प्रकारच्या पालेभाज्या आवडतात. तर बघा अशा पद्धतीने हिला आता ठेवलेली आहे. त्यानंतर शेंगदाणे घेतलेत, थोडेसे हे भाजून घेतलेत, हिरवी मिरची, लसणाच्या दोन चार पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि ते चटणी केलेली आहे डोशाची आणि वाटून घेतले मस्त असं पातळसर, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, थोडंसं असं पातळ वाटून घेतलंय. आणि आता त्याला करणार आहे तडका, त्याला फोडणी द्यायची आहे आपल्याला, मस्त असं चटणीला आपला तडका द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी टाकलेला आहे बघा एक पळी तेल आणि ही उडदाची डाळ आहे बरं का, ही उडदाची डाळ एक चम्मच घेतलेली आहे, आपण पोहे खातो ना तो चमचा, तुम्ही नक्कीच टाकून बघा फोडणीमध्ये चटणीच्या ही डाळ खरंच खूप सुंदर लागते. त्यानंतर मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि यांना मस्त असं तडतडू दिलेलं आहे. तडतडल्याच्या नंतर थोडासा कढीपत्ता टाकलाय आणि कढीपत्ता तडतडल्याच्या नंतर गॅस मी बंद केलाय, कारण की मला ह्या लाल तडक्याच्या मिरच्या टाकायच्या होत्या. तोपर्यंत बाकीचं जळेल, त्या मिरच्या घेऊस तोपर्यंत बंद केलं. पुन्हा मिरच्या टाकल्या, गॅस चालू केला आणि मस्त अशी फोडणी बघा तडतडली आहे आणि ती आता आपल्या चटणीमध्ये टाकून घेणार आहे. डोशासाठी बनवलेली आहे, अशीच सेम चटणी तुम्ही इडलीसाठी पण बनवू शकता. खोबऱ्याची बनवा, शेंगदाण्याची बनवा, जशी तुम्हाला आवडते तशी बनवा. आज माझ्याकडं खोबरं नव्हतं ओलं, त्यामुळं मग फक्त शेंगदाण्याची बनवलेली आहे. आणि उडदाची डाळ मात्र नक्कीच टाकून बघा बरं का, फोडणीला खूप छान लागते. आणि ती फोडणी चटणीत टाकल्यावरती चटणीला कलर आणि चटणीचा लुक बघा काय आलाय मैत्रिणींनो, आ हा हा, एकच नंबर मस्त असा लुक आलेला आहे. चला आता डोसे करून घेणार आहे पटपट, मुलांना नाश्त्यासाठी आज चटणी आणि डोसे बनवलेले आहेत. जेवणासाठी मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे, नंतर गरम गरम भाकरी करणार आहे. डोशाचा तवा ठेवलाय, ह्याचं हँडल मात्र तुटले माझ्या तव्याचं, पण चालतंय, कधीतरीच डोसे करतोय ना आपण. आणि मस्त असं पीठ टाकून घेतलंय आणि खरपूस असा भाजून घेतलाय. कलर वगैरे बघा किती खरपूस छान आलाय आणि जाळीदार एकदम मस्त असा डोसा झालेला आहे. थोडासा कडेला तुटलाय, तवा अजून काही तापला नव्हता, पण घाई होती, त्याच्यामुळं मग नाश्त्याला पाहिजे नाश्त्याला पाहिजे असं चालूच होतं. त्यामुळं म्हटलं चला पटापट पटापट आता जसे आहेत तसे काढूयात. आता डोसे काढून घेते आणि डोसा आणि चटणी नाश्त्याला बघा काय सुंदर दिसत आहे. एकदम मस्त असा हलका फुलका पचण्यासारखा नाश्ता आहे, खूप सुंदर लागतो. तुम्हीही नक्कीच ट्राय करून बघा, एकदम छान असा. आणि मी काय काय टाकलं ह्या पिठामध्ये हे कधीतरी मी शेअर करेल, कारण की डायरेक्टली मी पीठ करूनच तुम्हाला डोसे करताना दाखवलेलं आहे. पण कसे तांदूळ डाळ म्हणजे काय किती प्रमाणात भिजवले डोशासाठी ते नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी. आणि चला तर मग अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.
Hello guys, welcome back to vlog. तर आज आहे ट्वेंटी फोर ऑगस्ट आणि गणपतीला अवघे दोन दिवस राहिलेत आणि आपलं अजून डेकोरेशनचं काम चालू आहे, जसं तुम्ही बघू शकतात. थांबा. तर इकडं एक जो आपली भिंत होती तिला मागून असा येलो कलरचा कागद लावला आहे आणि सपोर्ट करण्यासाठी त्याला थोडंसं हे फळी होती एक, कारण की ते खूपच नाजूक होतं त्यामुळे फळी पण लावली आहे आणि सपोर्ट करण्यासाठी एक येलो कलरचा त्याला पेपर लावला आहे. ते लावल्याच्या नंतर हे असं दिसतंय. तर आज थोडंसं फायनल करायचं आपण, म्हणजे जरा थोडंसं आजपासून आपण कामाची कामाची वेग वाढवली आपल्या आणि टेबल वगैरे ठेवले, ह्यावरती पडदा वगैरे टाकला आणि मागं लावली आपण एक इरकल साडी ग्रीन कलरची आणि टाकले. सगळं केल्याच्या नंतर हे असं एकदम सुंदर दिसते. आणि अजून आपल्याला दोन पिलर बनवायचे आहेत, त्यातल्या एका पिलरचं थोडंसं आत्ता झालं आहे स्ट्रक्चर बनवून, तर अजून एक वरती असा एक बॉक्स लावायचा आहे, म्हणजे तो पिलर एकदम बरोबर होईल. त्यानंतर अजून एक पिलर बनवायचा आहे आपल्याला. तर आज आणि उद्यामध्येच पूर्ण सगळं काम कंप्लीट करायचं आहे, कारण की त्यानंतर आपल्याकडं एक दिवसाच्या ह्याच्यात आपल्याला डेकोरेशनचं काहीच काम नाही करायचे, दुसरे कामं करायचे आहेत आपल्याला. त्यामुळं उद्यापर्यंत आपल्याला सगळं डेकोरेशनचं काम कंप्लीट करायचं आहे. आणि मग आज दोन पिलर तरी बनवून घ्यायचे आहेत आणि उद्या मग त्यांना आपण कलर वगैरे करूयात आणि फायनल करून टाकूयात उद्या. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूयात आपण उद्या. Bye bye.